एका अल्पवयीन मुलीचा स्नॅपचॅटवरील आक्षेपार्ह व्हिडिओ तिच्या अल्पवयीन मित्राने social media वर व्हायरल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पीडित अल्पवयीन मुलीसह नातेवाईकांनी बुधवारी सहा मार्चला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून घडलेला प्रकार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना सांगितला. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून पीडित मुलीला येथील सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यास सांगितले. पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या श्रीरामपूर शहरातीलच अल्पवयीन मुलाविरोधात भारतीय दंडविधान कलम पाचशे सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर शहरात राहणाऱ्या या फिर्यादी अल्पवयीन मुलीची ओळख एका अल्पवयीन मुलासोबत झाली. ते दोघे मित्र असल्याने त्यांनी स्नॅपचॅट या social media वरील ॲपवर संयुक्त खाते उघडले. दरम्यान यावर फिर्यादी अल्पवयीन मुलीने तिचा खासगी व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह केला होता. स्नॅपचॅटच्या संयुक्त खात्याचा I D आणि पासवर्ड तिच्या मित्राकडे असल्याने त्याने तो आक्षेपार्ह व्हिडिओ social media च्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तींना पाठवून फिर्यादी अल्पवयीन मुलीसह तिच्या नातेवाईकांची बदनामी केली. सदरचा प्रकार चार मार्च पूर्वी घडला असून फिर्यादी अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांना सदरचा व्हिडिओ गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. अधिक तपास सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.